सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजपासून सुरू होणाऱ्या पितृपक्षासाठी आपण पितृंच्या सद्गतीसाठी संक्षिप्त श्रीमद् भागवत हे पारायण नित्य रोज एक अध्याय ऐकणार आहोत. तरी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा हीच विनंती. संक्षिप्त श्रीमद् भागवत पारायण अध्याय पहिला. तत्पूर्वी गणेशाचं स्मरण करूया. श्री गणपती अथर्वशीर्ष शांती मंत्र. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पक्षमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसतनुभिः त्वेषमदेवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वखल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात्मासि नित्यं. ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवं शिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाग्मयस्तव चिन्मया त्वमानन्दमयस्तव ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदिदं तत्त्वो जायते, सर्वजगदिदं तत्त्वतिष्ठति, सर्वजगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वजगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रं त्वम् इन्द्रं त्वम् अग्निं त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवः स्वरं. गणादिपूर्वमुच्चार्यं वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण मृद्धम् एतत्तव मनुस्वरूपं. गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमं रूपम् अनुस्वाराशान्तिरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निजगायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः.
ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यार्दौ प्रकृते पुरुषात् परम्। एवं ध्यायाति यो नित्यं स योगी योगिनां वरः। नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रथमपतये। नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पक्षमाक्षभिर्यजत्राः स्थिरे अङ्गे स्तुष्टुवांसतनुभिः व्यशमदेवहितं यदायु। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ शांती शांती शांतिः। संक्षिप्त श्रीमद् भागवत कथा प्रारंभ अध्याय पहिला। भागवत महात्म्य व स्कंद अध्याय 1। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वत्यै नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री कुलदेवतायै नमो नमो नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय। श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य श्री स्वामी राजाय नमो नमः। शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं। नमन श्री एकदंता वंदितो एकभावे अनंता स्फूर्ती देयाता ग्रंथाक्षरा बोलवी। त्रितापांचे तापनिवारण पितरांचे मुक्तिमोक्षण शापित पीडितांचे क्लेशहरण कळवळा गुरुमाऊलीस। संपूर्ण भागवताचे सार उद्धारण्या जीव पामर वर्णावे 700 श्लोकात आज्ञापिले गुरुमाऊलींनी। भागवत परमामृताचे पान करावे अवघे जन तुटण्या साऱ्या भवबंधन रामबाण औषध हे। नारद करिता मही भ्रमण कलिक्त आसक्त पाहुनी जन भक्ती विरक्ती ज्ञान क्षीण पाहुनी खेदतया झाला।
कथिले सनकादिकास भक्ती तरुणी दुःखी मानस तिचे पुत्र ज्ञान वैराग्यास मृत प्राय देखिले. सनत्कुमार पूर्णज्ञानी भक्तजना माझी अग्रणी. भक्ती ज्ञान विरक्ती आणि तैशीची वर्णिली नैष्कर्म स्थिती. दारिद्र्य दुःख दग्ध तीही सेवावे भागवत औषध. तत्काळ तुटती संसार बंध सर्व साधनात श्रेष्ठ भक्ती. नारदासह सनकादिक आले गंगा तटाकी त्वरित. भागवत भगवंताचे वाङ्मय रूप कथिले सनकादिकांनी. कथामृताने पुष्ट होत आपल्या दोन पुत्रांसमवेत. नामाचा जय घोष करीत भक्ती तरुणी प्रगटली तुंगभद्रेच्या तीरी. आत्मदेव सदाचारी पुत्रार्थी व्याकुळ जरी पत्नी धुंदली कलहमत्त. धुंधुकारी पुत्र धुंदुलीचा भ्रष्ट गोपुत्र गोकर्ण असे हरिभक्त. त्या योगे आत्मदेव झाले मुक्त कृपा केली रमावरे. चोर जार धुंधुकारी स्त्रिया बैसता छातीवरी घेतला प्राण सत्वरी धुंधुकारीचे झाले भूत. गया श्राद्धे मुक्ती नाही पिशाच योनी सरली पाही. धुंधुकारी झाला दिव्यदेही धन्य धन्य श्री भागवत. लोकबलधनातून करावा भागवत महायज्ञ. निष्काम हरीचे जन पाचारोनी गौरवावे. वक्ता असावा भागवत रमन भागवता तू प्रत्यक्ष कृष्ण. ऐसे हरिसी विनवून दान धर्म करावा. नैमिष क्षेत्री शौनकादिक ज्ञानसत्री सुतासी विनवित. धर्मकर्माचे सार निश्चित कवण आम्हा सांगावे. भगवान वासुदेवाचे ठाई निश्चला भक्ती कथिली तुही. ज्ञान वैराग्य लवलाही साधकासी लाभतसे. श्रीहरीच्या कृपे करुणी सर्व संशय जाती निरसुनी. हृदय ग्रंथी भेद होऊनी कर्म आणि फळे नासती. हरिभक्तांच्या रक्षणासी धर्ममार्ग उज्जीवनासी दुष्ट दैत्यांच्या विनाशासी नाना रूप धरी हरी. नाना अवताराच्या कथा श्री व्यासे कथिल्या निजसुता. श्री शुके कथिल्या परीक्षिता जो गंगा तटी बैसला होता. सकल जीवाचे कल्याण इच्छुनी शक्ती वेचली व्यासांनी. महाभारत रचना केली त्यांनी परी न वाटे शांती चित्ती. सखेद बैसले व्यास महर्षी अकस्मात पातले नारद देवर्षी. व्यासे पूजिले नारदासी मनोभावे करोनिया. नारद सांगती व्यासा लागून वृथा शब्द जाल त्यागोन. कृष्ण लीला करीती गायन अखंडानंद होईल.
वर्णिता लीला काव्यासी, जिज्ञासा भागेल ज्ञानांची, दुःख निवृत्ती होण्या भवपीडितांची, दुसरा उपाय नसेची. हरिनाम जग धवळिले, प्रसन्नतेने मजसी वरिले, म्हणून तुझसी उपदेशिले भगवत लीला काव्याची. यास्तव सोडोनी सकळ संशय, व्यासा हरीचे गुणगाय, तेणे खेदाचा होईल क्षय, अखंड आनंद होईल बा. कुरुक्षेत्री कौरवांचे संहरण, अश्वत्थामाने द्रौपदी पुत्र मारोन, कृष्णार्जुनाने त्यास बांधोन, धरून आणिले ती समोर. द्रौपदीने तया नमस्कारिला, पार्थे शिरोमणी काढिला, वासुदेवे चिरंजीव केला तया द्रोणपुत्रासी. द्रौणीच्या ब्रह्मास्त्रासी उपशम स्वैर्वीर्येसी, उत्तरेने विनविता मधुसूदनासी, संरक्षण केले गर्भाचे. कुंती विनवी श्री मुरारी, विपत्ती योत मजवरी, धावून येशील तू झडकरी, तेने दर्शन घडेल. जेथे भीष्माचार्य शरपंजरेसी, तेथे पातले श्री जगजेठी. युधिष्ठिरास सदुपदेशी, मग केली कृष्णस्तुती भीष्माने. धन्य म्हणे मी त्रिजगती, मृत्यू समयी सन्निध्य श्रीमूर्ती. भीष्म जाता वैकुंठासी, धर्म आले हस्तिनापुरी. सर्व होता यथास्थित, कृष्ण निघाले द्वारके प्रत. कुंती पांडव व्याकुळ होत, वारंवार ध्यात कृष्णमुखा. पांचजन्य वाजवुनी शांत केला विरह अग्नी. प्रथम मातांसी वंदुनी, निजश्रेष्ठ भुवनी पातले. रूप धरोनी अंगुष्ठ मात्र, कृष्णे रक्षिले जया प्रत. श्री महाराज परीक्षित सर्व गुण संपन्न होता. विदुर उपदेशिता धृतराष्ट्रासी, गांधारी निघाली सोबतीसी. निघाले हिमालयाच्या यात्रेशी, हृदयस्थ भगवंत पाहण्या. पाहता सृष्टीतील उत्पात, युधिष्ठिर मनोमन चिंताक्रांत. अर्जुन कान ये म्हणत, वारता द्वारकेची घेऊनी. तितक्यात हवाल दिल अर्जुन, राजास घालीतसे लोटांगण. अश्रुधारा नेत्रांतून, दुःख कृष्ण वियोगाचे. यादव सर्व नष्ट झाले, वारुणी पिऊनी लढले. त्रैलोक्य शून्यवत झाले, मुकलो अभिन्न हृदये तेसी. परीक्षित राजा पदायोग्य होता, धर्मराज सर्व सांडोनी चिंता. भ्राते आणि द्रौपदी सहिता जाता झाले उत्तरेकडे.
परीक्षिते मातुल कन्या परिणिली भार्या इरावती भली. जनमेजयादी पुत्र चारी तिजपासोनी झाले. पांडवांचे आणि कृष्णांचे निजधाम गमन झाल्यावरुते हिंडत असता परीक्षिते अद्भुत दृश्य पाहिले. वदतसे गोरूपधारी धरित्री त्रिपादहीन वृषभाप्रती अधर्म वाढेल भूलोकाप्रती. संवाद परीक्षिते ऐकिला. एक पाद वृषभ आणि गायीसी शूद्र ताडत होता राजवेसेशी. परीक्षिते शूद्र वेशधारी कलिसी मारण्या तलवार उचलली. शरणागत कली लागी राजा वदे मम राज्य जगी तव वर शांत रहा उगी अन्यथा दंड देईन. हिंसा मद्य स्त्रिया धूत सोने मद काम वैर अनुव्रत स्थाने दिली निवासास कली येता शरणतया. एकदा राजा परीक्षिती हिंडत असता वनांप्रती झाला माध्यान्ह काळी तृषात पातला शमिक आश्रमी. मुनी पाहता ध्यानमग्न संतप्त झाला अभिमन्यू नंदन मृत सर्प उचलोन कंठी मुनींच्या घातला. पुत्र शृंगी शमिकाचा शाप देता साचा सातवे दिवशी तक्षकाचा दंश होईल रायासी. श्रीकृष्णा ते अंतरी चिंतोन अंतकाळी झाला धन्य राज्य जनमेजया ते सोपवून गंगा तटाकी पातला. खरा भक्त परीक्षिती नाही मागितली शाप निवृत्ती. शुक येता तेथे सांप्रती त्यासी स्थापिले उच्चासनी. सांगतो भागवत पुराण तुझ्या निमित्ते करुण उपाधी सकळ निरसोन मुक्त होसी वदे श्री शुक. इति श्री गुरुमाऊली विरचित संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे प्रथमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री नारायण समर्पयामि. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. शुभं भवतु.